नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक 82, 22 मार्च. दानशूर रघुराजा. सर्व सूर्यवंशीय राजांप्रमाणे रघुराजा पण अतिशय पराक्रमी होता, धाडसी, शूर, युद्धकौशल्य निपुण, दानशूर होता, धर्मशील होता. राजा दिलीपाने गादीवर बसवलं त्याला आणि तेव्हा तो अयोध्येचं राज्य कायम दक्षतेने, प्रेमाने, जबाबदारीने पार पाडत होता राज्य. एकदा काय होतं म्हणजे राजांनी त्या जे दंडविधान केलेलं असतं तेही प्रजाहितकारी असतं, त्यामुळं प्रजेला आनंद झालेला असतो, प्रजा यत्किंचितही दुःखी नसते. राज्याच्या सुरक्षिततेचा एकदा प्रबंध करतो आणि दीर्घकाळाचे नियोजन करून आपण नेहमी चतुरंग सेना असं म्हणतो, पण रघुराजाच्या ह्याच्यात षडरंग सेना असा उल्लेख आलेला आहे की षडरंग सेनेचं नियोजन करतो आणि तो पूर्व दिशेला प्रयाण करतो. त्याला वाटतं दिग्विजय संपन्न करावा आणि तो दिग्विजय संपन्न करायसाठी चारी दिशांना कुठंही त्याच्या अपोज करणारं, त्याला विरोध करणारं कोणीही राजा असता कामा नये किंवा कोणतंही राज्य असता कामा नये. सर्वांनी त्याला त्याचं मांडलिकत्व सिद्ध केलं म्हणजे घेतलं पाहिजे, स्वीकारलं पाहिजे, असं सगळ्यांना आपल्या कह्यात घ्यायचं, तेव्हाच तो दिग्विजय संपन्न झाला म्हणता येईल. आणि त्याला यज्ञ करायची पुढं त्याच्यानंतर इच्छा असते, म्हणून हा दिग्विजयाची कल्पना त्याच्या डोक्यात येते. त्याप्रमाणे तो षडरंग सेना बनवतो, पूर्वेला प्रयाण करतो, एक एक राजांना परास्त करतो, जिंकत जातो. त्याला फक्त यश हवं असतं, म्हणून पुन्हा त्यांनाच गादीवर बसवतो आणि पुढे जातो. रघुराजाची ही अशी करण्याची जी पद्धत आहे, कारण इतर राजांना कसं त्या राजाला परास्त करून आपलं तिथं बसायचं असतं, त्याला तसं नको असतं. त्याला तूच थांब, पण माझा अंकित म्हणून थांब, माझं मांडलिकत्व स्वीकारून तू थांब, असं त्याला सांगायचं असतं. त्यामुळं ही बातमी प्रत्येक एक राज्य जिंकलं की पुढच्या राजाला आपोआप कळतच होती त्याच्या गुप्तहेरांकडनं. त्यामुळं पुढील बरेच राजे त्याला आपणहून समोर आले की आम्ही तुझं मांडलिकत्व मान्य करतो. क्वचित घमेंडी काही होते, त्यांनी त्याच्याशी युद्ध पुकारलं, त्यांनी त्याला दिग्विजय जिंकून घेतलं. असं पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर चारी दिशा पादाक्रांत केल्या. संपूर्ण त्यांनी दिग्विजय प्राप्त झाल्यावर मात्र आपण विश्वजित यज्ञ संपन्न करू असं मनात संकल्प केला.
आणि तो त्याप्रमाणे यज्ञ केला. प्रचंड गुरुदक्षिणा दिली, काही दिग्विजयात जे जिंकून आणलं होतं ते सगळंच्या सगळं दान दिलं. शेवटी फक्त कौपीन वस्त्र आपल्याजवळ राहिलं. आणि नेमक्या वेळेला जे एक ऋषी असतात वरतंतू, त्यांचा शिष्य कौत्स ऋषी हा म्हणतो की तिथं येतो आणि तो राजापुढं याचना करतो. मला म्हणजे याचना सुरुवातीला काहीच करत नाही, तर तो बघतो तर राजा जेवायला बसला आणि ते जेवायला घेतलेलं जे पात्र आहे ते मातीचं पात्र. मग तो म्हणतो अरे रे, जो सोन्याच्या पात्रात जेवायचा तो मातीच्या पात्रात जेवत आहे. मग त्याला सगळा राजा सांगतो की मी असा असा यज्ञ केला वगैरे. ती बातमी राजसेवकांकडनं त्याला कळते आणि मग त्याला वाईट वाटतं आणि तो निघायला लागतो. राजा म्हणतो थांबा ऋषी, असं का चाललात? तुमचे गुरु वरतंतू छान आहेत ना, तुमचा आश्रम व्यवस्थित चालू आहे ना? तर तो म्हणतो हो ठीक आहे सगळं, की राजाचा आश्रय आहे आम्हाला, तुमच्यासारख्या महान राजाचा आश्रय असल्यावर काय, आमचा आश्रम चांगला चालला आहे, गुरुही चांगले आहेत, मग आता मला थांबण्यात अर्थ नाही, मी जातो. म्हणजे एकदम नाराजी त्याच्या चेहऱ्यावर दिसते. मग राजा म्हणतो तुम्ही असं निघून का चाललात, तुमच्या येण्याचं प्रयोजन सांगा ना. तर तो हवेत हात उडवतो, आता काही उपयोग नाही अशा अर्थाचा. मग तो म्हणतो नाही तरी सांगा. मग राजाचा फारच आग्रह दिसतो. त्यावेळेस तो सांगतो की माझ्या गुरूंना मी ज्ञान प्राप्त केलं, गुरुदक्षिणा द्यायची वेळ आली, त्यावेळी माझे मी खूप गरीब आहे, मला काहीच जवळ नाही, मला कोणी नातलग नाहीत, आईवडील नाहीत, अनाथ आहे. मग त्यामुळे ते मला म्हणाले की तू काही देऊ नकोस. तर ते मी पुन्हा पुन्हा मागितल्यावर ते म्हणाले जी मला गोष्ट अशक्य आहे, 14 कोटी सुवर्णमुद्रा आण, असं मला त्यांनी सांगितलं. मग मी त्यांना म्हणलं की ही गोष्ट राजाला एखाद्या याचना केली, ते सारख्या रघुराजासारख्या म्हणजे तुझ्यासारख्या महान राजाला याचना केली तर सहज शक्य आहे. मी आनंदाने तिथनं तुझ्यापर्यंत आलो होतो की तू हे माझी जी भेट आहे गुरुला द्यायची ती देऊ शकशील, पण तूच इतका आता काहीच तुझ्याजवळ उरलेलं नाही आहे, तुझा यज्ञ संपन्न झाला आहे, मी आता राजा दुसरीकडे जातो म्हणून नमस्कार करतो. तर राजा म्हणतो छे छे, तुझा विचार तू मला सांगितला आहे, तुझी याचना सांगितली आहे, तुला गुरुला द्यायचं आहे तर तू कुठेही जाऊ नकोस, तू 4 दिवस माझ्याकडं एक माझ्या अतिथी म्हणून राहा, त्या 4 दिवसात मी विचार विनिमय करून तुला निश्चित त्याचा प्रबंध करतो. मग एवढं आश्वासन दिल्यावर तो तिथं थांबतो. आणि मला विशेष गोष्ट वाटली म्हणजे ह्या गोष्टीत रघुराजाच्या कालिदासाने विशेष नमूद केलेलं आहे की राजा त्याला आग्रह करून सांगतो की आपलं अग्निहोत्रादी कर्म इथं राजवाड्यात नित्य करत आपण आनंदाने राहा.
आणि 4 दिवसांनी परत व्हा. मग हे सगळं झालं. राजा एवढा म्हटल्यावर तो निर्धास्त होतो, राजा काय करतोय बघू 4 दिवस, म्हणून तो पूर्ण आश्वस्त होतो. आणि इकडं राजा आपल्या मंत्र्यांशी वगैरे सल्लामसलत खलबत करतो आणि मग शेवटी एवढं 14,000 कोटी 14 कोटी कुठं मिळणार सुवर्णमुद्रा. मग ते म्हणतात की आपण कुबेरावर आक्रमण करू. ही गोष्ट कुबेराला कळते. कुबेर रघुराजाच्या सर्व आचरणावर अतिशय प्रसन्न असतो आणि तो म्हणतो की त्याच्या फक्त जे काही त्याचा कोशागार असतो त्याच्यावर तो सुवर्णमुद्रांचा प्रचंड पाऊस पाडतो. आणि ही बातमी जाऊन लगोलग तो जो कोषाध्यक्ष असतो तो राजाला देतो की राजा, अजब गोष्ट झाली आहे. तर ही राजा म्हणतो असं कसं शक्य आहे. राजा जाऊन बघतो आणि खरोखर सुवर्णमुद्रा खचाखच भरलेल्या असतात त्याच्या कोशागारात. मग तो त्या ऋषींना पाचारण करतो आणि सांगतो ह्या कौत्स ऋषी येतात, त्यांना म्हणतात ह्या घेऊन जा, त्यात आम्हाला कुणाकडनं आल्यात काय आल्यात, तर त्यांनी प्रकट व्हावं अशी विनंती केल्यावर स्वतः कुबेर म्हणतात की राजा मी तुझ्यावर प्रसन्न आहे, मीच तू आक्रमण करून तुझा मला शत्रू होण्यात अजिबात आनंद नाही, त्यापेक्षा मी तुझा मित्र आहे, या भावनेतून मी तुला ही मदत केली समज, तुझ्या त्या आलेल्या याचकासाठी आहे असं सांगून तो अंतर्धान पावतो. मग हे कुबेराने दिलेलं आहे तुझ्या प्रित्यर्थ. तर तोही ऋषी म्हणतो मी फक्त 14 कोटी सुवर्णमुद्रा काढणार आणि तेवढ्याच घेतो. त्यांनी गाड्या भरतो, राजाने बैलगाड्या दिलेल्या असतात, त्या बैलगाड्या भरून तो निघून जातो. आणि राहिलेल्या राजा म्हणतो अरे हे तुझ्यासाठी आहे, मला नको आहे, कारण मी काही दान घेणार नाही, मला दान नको आहे. तर तोही घेत नाही आणि राजाही घेत नाही. किती श्रेष्ठ परंपरा आपली होती, विचार करा. आणि मग राजा म्हणतो की आपल्या सर्व प्रजाजनांना सांगतो की कोशाधाराची दारं उघडा आणि सगळेजण घेऊन जा, हे सोनं लुटून न्या. पण प्रत्येकजण म्हणतो असं फुकटचं धन आम्हाला नको, ते कोणासाठी तरी कोणाच्या तरी खजिन्यात आलेलं आहे, आम्हाला ते नको, म्हणून कोणीही नेत नाही. शेवटी राजा ते जमिनीवर इतस्ततः फेकतो, त्याच्यातून ही आपट्याची झाडं आली आहेत असं म्हटलं जातं, ज्याला आपण सोनं म्हणून उल्लेख करतो ते. तो भाग वेगळा. पण कौत्स मुनी सुवर्णमुद्रा देऊन त्यांनी ते गेले, राजाने आपल्या प्रित्यर्थ नाहीत म्हणून घेतलं नाही. म्हणजे किती उज्ज्वल आणि श्रेष्ठ परंपरा, निर्लोभीपणाचं प्रचंड प्रत्यंतर देणाऱ्या असंख्य घटना आपल्या इतिहासात आहेत. आपण त्याचे अनुयायी आहोत किंवा प्रजा पुढची आहोत, तर आपणही ते आपल्यात भिनवायला काय हरकत आहे. अशीच सत्यनिष्ठा जर भिनवली तर आपल्यालाही ज्ञानप्राप्ती तशी होईल. कारण त्याचं कारण सांगताना कौत्स ऋषींनी सांगितलेलं असतं, राजा मी हव्यासापोटी एक जरी मुद्रा जास्त घेतली तरी ज्या गुरुला गुरुदक्षिणा द्यायचे ते गुरु मला म्हणतील की तुला गुरुदक्षिणा देण्याचा अधिकारच नाही, कारण निर्लोभी हो असं पहिलं माझं तत्व आहे, सत्यानी वाग हे सांगितलं आहे, तेच तू फाटा फोडलास तर तुला अधिकारच शिष्य होण्याचा नाही आणि माझा सगळं प्रयत्न अपयशी होतील, म्हणून हे मला जादाचं नको. म्हणजे किती सत्यनिष्ठा आहे. अशी सत्य परंपरेचे आपण पाईक आहोत, ते पाईक राहूया. धन्य सत्यनिष्ठा आणि धन्य गुरुज्ञान.